Hi everyone, welcome back to my YouTube channel. तर आज आपण खूप इम्पॉर्टंट वर्ड्स बघणार आहोत, ते म्हणजे make, do, have. तर खूप लोकांना हे समजत नाही की make होमवर्क करायचं की do homework करायचं, Do a decision की make a decision, do a breakfast or have a breakfast. तर हे आज आपण समजून घेणार आहोत. हे तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर आज आपण स्टार्टिंगमध्ये बघूया make. तर make कधी वापरायचं? आपण काहीतरी तयार करतो किंवा बनवतो किंवा आपण एखादा निर्णय किंवा योजना, आवाज याविषयी बोलत असतो ना, तेव्हा आपण make use करतो. जसे की I make a tea every morning. मी रोज सकाळी चहा बनवतो. She made a cake for me. तिने माझ्यासाठी केक बनवला. तर आता आपण बघूया डेली लाईफ मधले सेंटेन्स जिथे आपण make use करतो. ठीक आहे. Don't make noise here. इथे आवाज करू नका. He made a plan for the trip. त्याने प्रवासाचा प्लॅन बनवला. She makes her own clothes. ती स्वतःचे कपडे शिवते. Please make a decision fast. लवकर निर्णय घ्या. Please make a decision fast. This movie made me happy. या चित्रपटाने मला आनंद दिला. This movie made me happy. त्यानंतर बघूया Do कधी वापरायचं. तर आपण Do कधी वापरतो? काम म्हणजे ड्युटी, ऍक्टिव्हिटी जेव्हा आपण सांगत असतो तेव्हा आपण Do वापरतो. जसं की होमवर्क, जॉब, एक्सरसाइज, वर्क अशा गोष्टींसाठी आपण Do use करतो. ठीक आहे. एक्झाम्पल बघूया. I do my homework daily. मी रोज गृहपाठ करतो. I do, इथे आपण I make नाही म्हणणार. I do my homework daily. He does his job honestly. तो आपलं काम प्रामाणिकपणे करतो. He does his job honestly. She did all the work alone. आता इथे do, did काय यूज केलं तर त्यासाठी तुम्हाला तो do, did, does नॉटचा व्हिडिओ बघावा लागेल. तिने सगळं काम एकटीने केलं. She did all the work alone. Please do this work today. कृपया हे काम आज करा. Please do this work today. I do exercise every morning. मी रोज सकाळी व्यायाम करतो. I do. What are you doing now? तू आत्ता काय करत आहेस? What are you doing now? He does not do anything at home. तो घरी काहीच काम करत नाही. He does not do anything at home. आता बघूया have. Have कधी वापरायचं? Have आपण वापरतो मालकी दाखवायची असेल तर, किंवा अनुभव, आजार, वेळ या गोष्टींविषयी, खाणेपिणे या गोष्टीविषयी आपल्याला बोलायचं असेल तर आपण have use करतो. मराठीत हॅवचा अर्थ काय? असणे, घेणे, खाणे.
एक्झाम्पल बघितल्यावर तुम्हाला समजून जाईल की आपण कधी have use करतो. I have a bike. माझ्याकडे एक बाईक आहे. I have a bike. She has two brothers. तिला दोन भाऊ आहेत. She has two brothers. We have lunch at 1 PM. खाण्याविषयी बोलतोय. आम्ही 1 वाजता जेवण करतो. We have lunch at 1 PM. I had a headache yesterday. आता मी इथं हॅव म्हणते, पण हॅड का यूज करते किंवा हॅज का यूज करते? तर तुम्हाला त्यासाठी have, has, हॅजचा व्हिडिओ बघावा लागेल, जो यूट्यूब चॅनल आहे. I had a headache yesterday. काल मला डोकेदुखी होती. Please have a some water. कृपया थोडे पाणी घ्या. Please have some water. He has a lot of experience. त्याच्याकडे खूप अनुभव आहे. He has a lot of experience. I have no time today. आज माझ्याकडे वेळ नाही. I have no time today. तर कॉमन मिस्टेक खूप लोक करतात, ते काय म्हणतात? Make homework. असं तुम्ही make होमवर्क म्हणणार का? नाही. तुम्ही काय म्हणणार? Do homework. Do a decision म्हणणार का? नाही. तुम्ही काय म्हणणार? Make a decision. Make a decision. Do breakfast. Have breakfast. खाण्याविषयी बोलतोय, ठीक आहे. Have breakfast. Make exercise. आपण जनरल बोलतोय, जे आपलं डेली लाईफमध्ये आहे, तर make एक्सरसाइज म्हणणार का? नाही. Do exercise. Do a party असं म्हणणार? Do a party? Have a party असं. त्यानंतर बघूया आपण एक्झाम्पल बघूया, एक्स्ट्रा एक्झाम्पल जे तुम्ही डेली लाईफमध्ये यूज करतात. I made a mistake. मी चूक केली. Do your homework properly. Do your work properly. तुझं काम नीट कर. She has dinner early. ती लवकर जेवते. He made an excuse. त्याने कारण दिलं. He made an excuse. I do my best. मी माझ्या परीने प्रयत्न करतो. I do my best. We have a meeting today. आज आपली मीटिंग आहे. We have a meeting today. आज आपली मीटिंग आहे. ठीक आहे. तर होमवर्क आहे. होमवर्कमध्ये तुम्हाला काय करायचंय? आन्सर कमेंट करायचे. I make my homework or do my homework or have my homework. जर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला असेल, एक्झाम्पल बघितले असेल, तर हे तुम्हाला लगेच समजून जाईल की इथे काय आहे.
ठीक आहे. आणि एक्झाम्पलमध्ये अजून काय करायचं तुम्हाला? Make, do, हॅवचे at least 5 5 sentence comment करायचे आहे आणि याचे अँसर्स कमेंट करायचे, जसं 1 do, 2 have, असं 3 make असं तुम्हाला कमेंट करायचे आहे. आणि तुम्हाला have, has, had कधी यूज केले हे जर समजून घ्यायचं असेल त्यासाठी तुम्हाला have, हॅजचा व्हिडिओ बघावा लागेल. तो व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला लगेच समजून जाईल की have कधी यूज करतो, हॅज कधी यूज करतो, Do कधी यूज करतो, डज कधी यूज करतो. त्यासाठी तुम्हाला याच्या आधीचे व्हिडिओ बघावे लागतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. Thank you for watching.